नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
मोहने कोळीवाड्याची आज सलग 12 वर्ष झाले आई एकविरा मातेची या पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. संपूर्ण मोहने गावामध्ये अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या 12 वर्षापासून मोहण्यातील ग्रामस्थ सन्माननीय भारत रघुनाथ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, आमच्या गावचे उपप्रमुख, गावप्रमुख श्री लक्ष्मणजी तरे आणि सर्व सहकारी, आज या सगळ्यांच्या माध्यमातून आई एकविरा मातेची ही 12 वर्षा 12वी पालखी या ठिकाणी स्थानापन्न. या पंचक्रोशीत म्हणजे मोहने आणि आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीमध्ये ही एकमेव पालखी, एकमेव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. संपूर्ण मोहनेकर आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक या पालखीला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा सर्व स्थानिक ग्रामस्थांना आणि स्थानिक लोकांना धन्यवाद देतो आणि ही आई एकविराची पालखी श्री भारत रघुनाथ पाटील आणि त्यांचे सहकारी ही अखंडपणे 100 वर्षापर्यंत ही चालत राहो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आई जय एकविराई.